तर आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा काटली येथे केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय मुलकलवार सर हे अध्यक्ष,
हे परीक्षक म्हणून आहे, परीक्षक
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला परीक्षक म्हणून लाभलेल्या माननीय हरडे मॅडम ह्या सुद्धा प्रमुख अतिथीचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
आणि
त्याचप्रमाणे दुसरे परीक्षक आमच्या शाळेच्या केंद्राचे डाटा ऑपरेटर माननीय प्रतीक्षा शेंडे ह्या सुद्धा प्रमुख अतिथीचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करीत आहे. तरी मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुलकलवार सर यांचं स्वागत पुष्प देऊन गीता मॅडम करतील अशी मी तिला विनंती करते. या कार्यक्रमाचे परीक्षक माननीय हरडे मॅडम यांचं स्वागत पुष्प देऊन मी स्वतः करीत आहे.
आपण जे प्रदर्शन भरवले आहे, आपण इथे आला त्याबद्दल आपलं या शाळेच्या वतीने मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
संतुलित आहार, सकस आहार, सरांनी बऱ्याचशा गोष्टी यामध्ये सांगितल्या. आपण थोडं स्वच्छतेबद्दल थोडंसं बोलू. आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो.
कुठे राहणार पोरला. मी माता पालक आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पोरला. हे आहे आपले तांदळाचं पीठ, वाटाणा आणि आलू याचे मिक्स केलेले कटलेट.
हं. अच्छा.
याच्यामुळे
चट हां.
चटपटा नाश्ता म्हणून एक आपल्याला मुलांना देऊ शकते त्याच्यामुळे आणि पौष्टिकपणा त्याच्यामध्ये खूप जास्त आहे. वरून हे हलके आहे, इंधनही याला खूप कमी लागते.
म्हणजे तळलेलं आहे का हे?
नाही, थोडासा डीप फ्राय केल्यासारखं आहे, असं शॅलो फ्राय केल्यासारखं आहे.
हां. हां.
आणि हे मेंदूवडा आहे, उडदाच्या डाळीपासून बनवलेला.
हं.
यालासुद्धा हे जसं आपण कमी इंधनमध्ये करतो आणि कमी तेलामध्ये त्या पद्धतीनं केलं आहे.
हं.
आणि त्याच्यासोबत ते दह्याची कढी आणि आपला ज्वारीची हे भाकर आहे.
हां.
ही तर पौष्टिक आणि खूपच गुणकारी आहे. आणि त्याच्यामध्ये हो, आणि थोडं मीठ, चवीनुसार मीठ, बाकी काही नाही.
याच्यामध्ये काय टाकलं आहे मग? निवड ज्वारीच आहे का?
आणि हे आहे बेसन म्हणजे झुणका.
हां.
हां, हे आपलं डाळीपासून जो पीठ तयार करतो ना आटाच्या मधून, त्याच्यापासून तो सुद्धा म्हणजे थोडं कांदे, मिरची, टमाटर आणि थोडं तिखट मीठ हलक्या स्वरूपामध्ये ते बनवलेलं आहे झुणका म्हणून.
हां. हो. अच्छा. हां.
हे सुद्धा ज्वारीचेच आहे. जसे ते उत्तप्पा हॉटेलमध्ये मिळतात, त्याच्यामध्ये खूप काही प्रकार टाकले असतात, पण हे आपण घरी करतो तर हे खूप प्रोटीनयुक्त आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे.
हां, हां. हो.
फक्त ज्वारीपासून बनवलेले आहे. याच्यामध्ये फक्त कांदे, टमाटर आणि मिरचीचा वापर केला आणि चवीनुसार मीठ. आणि हे आहे पकान भेलाचे आयती म्हणून.
पक्वान्न भेल.
हां, हे नदीमध्ये मिळते.
हो.
तर याच्यामध्ये आहे ना किडनीवर खूप गुणकारी आहे ते.
अच्छा.
जर आता मी प्रत्यक्षात
पकानभेद म्हणजे उष्ण गरम कसं आहे, याचा गुणधर्म कसा आहे मग पकानभेदाचा? उष्ण आहे की म्हणजे खायला?
एकदम गम गरमही नाही आहे आणि थंडही नाही आहे.
हां, म्हणजे कोणत्या ऋतूत खायला पाहिजे मग हे?
हे वर्षभरही पण मिळत नाही वर्षभर.
दुसरं नाही मिळत.
हे आपल्याला जास्त करून हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये राहिलं तर मिळते, पण जास्त करून हिवाळ्यात मिळते. म्हणून हे
बरं, याच्यामध्ये कोणता वापरलेला आहे मग पीठ?
याच्यामध्ये हां याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे.
तांदळाचं पीठ.
हां, आणि सांबार, मिरची, हळद, तिखट, मीठ थोडं थोडं टाकलं आहे.
हं.
आणि हे मोड आलेले कडधान्य थोडं मोड.
हं.
जिल्हा प्राथमिक शाळा हातवाडी.
हं.
मी स्वयंपाक म्हणून आहे.
स्वयंपाक हां, सांगा ना, काय केलं तुम्ही?
खीर बनवली.
हां, कशात? हं.
त्याच्यामध्ये तांदूळ छान साफ करून घेतली.
हां.
तांदूळ पण धुवून काढली.
हां.
थोडे वेळ सुकू दिली चांगला.
हं. अच्छा.
चांगला बारीकमध्ये मिक्सरमध्ये लावून घेतली थोडंसं कडधान्य आणि नंतर मग हे केली.
हं. हं. सांगा.
अंधनवाडी अंधनवाडी हो.
हां, बरं, याच्यात काय काय टाकले मग?
याच्यामध्ये टाकला आहे दूध आणि साखर, काजू आणि किसमिस एवढा टाकला.
हं. हां. मग मी काय म्हणतो, हे काजू किशमिश आता आपल्याकडे काही पालक वगैरे हे महाग अशा गोष्टी झाल्या नाही का? याच्यावर दुसरं काही टाकता येईल का याच्यात?
त्याच्यामध्ये
कोहळ्याची बी वगैरे टाकतात ना आपण?
हो हो.
टाकता येईल ना?
हो.
हां, शेंगदाणे वगैरे.
शेंगदाणे. हां.
तर हे थोडा कॉस्टली होईल, म्हणजे का म्हणजे का म्हणजे किंमत किंमत किमतीवान झालं याची नाही का?
हो हो. हां.
शेळकी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाद्वाडी. मी बनविली आहेत पपईचे वडे.
हं.
त्या त्याच्यामध्ये टाकले मिरची, सांबार, तीळ, हळद, मीठ.
साहित्य. हं.
नाव वर्षा राजू राजगडे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा इथे स्वयंपाकी म्हणून काम करते आणि पालक पण आहे. सर, मी सकाळच्या नाश्त्यासाठी शिरा बनवला आहे.
हं.
याच्यामध्ये मी फोर्टिफाईड तांदूळ आणि ज्वारी, गहू, मका यांचं पीठ थोडंसं जाडसर भाजलं आणि तुपामध्ये भाजून काढलं आणि याचा मी शिरा बनवला आहे.
हं.
आणि याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकले आणि साखरेपेक्षा गूळ गुळामध्ये जास्त पोषक आहे, पोषक तत्वे आहे, त्याच्यामुळे मी गूळ टाकलेला आहे याच्यामध्ये.
हं. अच्छा, हां.
आणि मी हा दुसरा बनवला आहे सलाद. याच्यामध्ये मी वटाणे, चणे, सर चव
हं. अरे वा, एवढा मोठा का?
याच्यामध्ये मी सलाद याच्यामध्ये मोड आलेले सर्व कडधान्य टाकलेले आहे.
हं.
याच्यामध्ये वटाणा, चना, मटकी आणि मूग मी घरून आणले घेतलेले आहे आणि चवळी पण घातलेली आहे.
हं. हं.
आणि मी दुपारच्या जेवणासाठी म्हणून मी हा मसाला भात बनवला आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये सर फोर्टिफाईड तांदूळ घेतलेले आहे आणि सर्व मोड आलेले तृणधान्य पण टाकलेले आहे.
त्याच्यामध्ये काय? हं.
आणि याच्या आमच्या परसबागेतील शाळेतील परसबागेतीमधील मी सांबार, मिरची आणि टमाटर पण टाकला, ओला कांदा वगैरे. आणि याच्यामध्ये मी भाज्या पण आपण टाकू शकतो सर, पण मी याच्यामध्ये नवीन म्हणून का म्हणतो आपण सोयाबीन वडी घातलेली आहे.
हां. सोयाबीन वडी. हं, हं.
आणि मी सलादपासूनच मी सर उसळ पण बनवला आहे.
हं. हं.
याच्यामध्ये तडका मारला थोडासा उसळ म्हणजे भाकरीसोबत.
हो.
भाकर पण ही ज्वारी बाजरी पिठापासूनच बनवली आहे, गहू तांदूळ याच्यापासून.
हं.
उस याच्यामध्ये मी आणि ह्या कसुल्या पण बनवल्या आहेत.
पुन्हा काय टाकलं
एक
ते कसं त्यात कसं काय?
भाकरीमध्ये? काय काय टाकलं?
भाकरीमध्ये मी गहू, तांदूळ, मका, ज्वारीचं पीठ, सर्व मिश्रणाचं पीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये भाकरीमध्ये.
हं. हं.
आणि ही सर कसुल्या बनवल्या आहे, दोन्ही प्रकारच्या कसुल्या बनवल्या आहे. याच्यामध्ये मी तिळगुळाची एक कसुली बनवली आहे आणि ह्या ह्या मका, गहू, तांदूळ, ज्वारी याच्यापासूनचा पीठ जो आहे ना सर शिरा, त्याच्या त्याचा पण एक कसुल्या बनवल्या आहे.
हां.
आणि याच हां सर.
बरं, मी काय म्हणतो, हं, सांगा सांगा.
कशा बनवल्या त्या? ते मिश्रण कसं तयार केलं?
मिश्रण सर मी पीठ उकडून घेत घेतलेलं आहे. तांदळाचं, गव्हाचं पीठ उकडून घेतलं. त्याच्यामध्ये मी अगं मी हा सारण भरलं याच्यामध्ये आणि हे वाफेवर शिजवलं आहे सर.
हं.
आणि शरीराला सर्व पोषक तत्वांची आवश्यकता आहे सर, मुलांनासुद्धा.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी ह्या सर्व प्रकारचे पोषण, प्रथिने, खनिजे, लोह याचा हा सर्व देण्याचा याच्यातून प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे तुम्ही हे आठ हे थाली बनवल्या मग त्यामध्ये.
हो सर.
बरं, मी काय म्हणतो, हे जे कोसले आहेत ते दोन प्रकारचे बनवल्या तुम्ही.
हो सर. हो सर.
एकामध्ये काय आहे?
तिळगुळाचं सांडा आहे सर.
तिळगुळ आणि दुसऱ्या ह्याच्यात?
दुसऱ्या याच्यात गहू, तांदूळ, ज्वारी, मका यांचं सर्व मिश्रणाचं पीठ म्हणजे त्याचा शिरा बनवून मग याच्यामध्ये घातला तुपात.
हां. हां. हं. आता तिळगुळ म्हटलं तर थोडा का खायला ते उष्णच आहे.
हो सर.
हे म्हणजे कोणत्या ऋतूत द्यावं लागेल हे नाही, हे कोणत्या ऋतूत खाता येईल?
हे आपण थंडीमध्ये देऊ शकतो सर तिळगुळाचं.
हां हां.
आणि ही आपण कोणत्याही ऋतूत देऊ शकतो ना.
हं.
याच्यामध्ये सर्व प्रथिने, पोषक तत्वे आहे सर. त्याच्यामुळे आपण हे कधी देऊ शकतो.
याच्यात
आणि ही तिळगुळाची असल्यामुळे गरम असते सर, ही थंडीच्या वेळात आपण देऊ शकतो त्याच्यामध्ये.
त्याच्यात गूळ घातला की साखर?
गूळ घातला आहे सर त्याच्यामध्ये.
हं. का नाही म्हणतो?
परत मसाले भातामध्ये काय काय घातलं?
सर मसाले भातामध्ये सर मी वटाणा, चणा,
सांगितलं.
मटकी आणि चवळी ह्या सर्व आणि सोयाबीन वडी आणि हा सर्व सांबार वगैरे घातलेला आहे. मीठ आमच्या परसबागेतीलच मिरची, कांदा, सांबार. मॅडम शिरा शिरा मॅडम आम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी यांचं पीठ मिश्र तुपात थोडंसं भाजून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी गूळ घालून याचा शिरा बनवला आहे.
तांदळाचा भाजून असेल ना तांदूळ?
हो सर, भाजून बनवला आहे. आणि लहान मुलांना सर ॲनिमियाचा ॲनिमिया वगैरे होऊ शक होऊ नये आणि मुलांचे डोळे सुदृढ राहतात त्यासाठी आम्ही हा सर्व पोषक तत्वांचा वापर केलेला आहे.
हं.
पोटपाट तांदळाचा देऊ मॅडम.
हं.
राहणार अडपल्ली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अडपल्ली. मी स्वयंपाकीन आहे.
हे ते शेवऱ्याच्या पानाचे बनवले आहे ते.
शेवगा, मुंगणा.
हो. हो.
हां.
त्याच्यामध्ये तांदळाचं, तांदूळ, गहू, ज्वारी, नाचणी आणि आपलं डाळीचं पीठ मिक्स करून उकडलं आहे. पाण्यामध्ये उकळून घेतली.
हां.
उकडल्यानंतर मग ते पूर्ण हे मिश्रण, कढीपत्ता, सांबार, हे पानं शेवग्याचे आणि मिरची, टमाटर पूर्ण बारीक करून मिक्स करून याच्यामध्ये असं टाकलं आहे.
हं.
टमाटर टाकलाय का?
हो. आणि टाकल्या, तोडून टाकली. तोडल्यानंतर पुन्हा मग वाफेवर नाही का उकडली. उकडल्यानंतर मग थोडंसं कढीपत्ता, सांबार आणि मोहरीचं थोडंसं तेलामध्ये तडका मारला. आणि हे दह्याचं मठ्ठा आहे आणि हे शेंगदाणे, गूळ याच्यामध्ये विलायची टाकून मिक्स लाडू केले.
हं.
चौघ्या सर.
जिल्हा परिषद उच्च शाळा गोगाव. मी फोर्टी फाय तांदळाचे, म्हणजे तांदळापासून बनवलेले फ्राय
काय काय बनवलं तुम्ही?
लोऱ्या बनवून
लोऱ्या म्हणजे कसे बनवतात, कशानं बनवतात, प्रक्रिया कशी आहे?
पिठाच्या सर होतं बनवले.
हो.
पीठ उकळ हो पीठ उकळून टाकायचं आणि त्याला उकळल्यानंतर शिजून द्यायचं थोडंसं.
हं. का करायचं? चुडायचं.
चुरायचं आणि बारीक बारीक बिलकुल करायचं.
हां. हां.
ते अजून वा पाण्यामध्ये अजून गरम करून नाही का वाप वापवायचा.
हां.
वापरून झाल्यानंतर मग नाही का ते थंड पडू द्यायचं थोडंसं. मग अजून आपण तडका मारायचा, म्हणजे मोहरी, जिरा, गोडनिंबाचा पाला, सांबार टाकून नाही का आपण
म्हणजे कोसऱ्यामध्ये तसंच हो का प्रकार हा? कोसऱ्यासारखा प्रकार.
कसुल्यासारखाच आहे सर, पण हे बारीक आता बनवले.
हां, कसुल्या बारीक. याच्यामध्ये का का टाकलंय मग? मिक्स का केलं याच्यात?
वाफवले. ते लोऱ्या म्हणजे असे गोडवाले बनवतात आपण याचे दुधाचे.
हं. नाही, म्हणजे याच्यात असं का का टाकलं याच्यात, का आहे?
तिखट मीठ टाकली आहे न, जिरा, मोहरी, हो ना, गोडनिंबाचा पाला त्याच्यामध्ये मिक्स.
हं. जिरा मोहरी.
कमी इंजन खर्चामध्ये हा होतो <laughs> तांदळापासून.
हां, कमी इंधनमध्ये हा होते.
हो, वापवलं.
हो का?
सर नमस्कार. माझे नाव विद्या गोपीचंद गेडेकर, राहणार काटली. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा काटली.
नाव लिहिलं आहे यांचं? हं. हां, का बनवलं तुम्ही?
सर, मी हे याचे पापड बनवले, चना, तांदूळ मिक्स केले.
कशाचे? घरी बनवलं आहे?
हो, मिक्सरवर पीठ दळून आणि ते पन्नीवर टाकून असे बनवले आणि सुकू द्यायचे.
हां. म्हणजे उन्हामध्ये ते पांढरे पापड बनवले तसे का?
हो,
पांढरे काय तिखट वगैरे टाकले का मग?
थोडा तिखट, थोडा
हं.
विद्या गोपीचंद.
थोडीशी डाळ.
लाल पापडासारखे झालं, लाल पापडासारखे झाला. हे केव्हा बनवल्या मग तुम्ही? हे केव्हा बनवल्या?
हे बनवून ती तिळाचे, गुळाचे, याच्यात काजू टाकले, शेंगदाणे टाकले आणि लड्डू बनवले.
अच्छा, हे केव्हा खायसाठी आहे?
हे मुलांना सकाळी, सायंकाळी कधी पण देऊ शकतो मुलांना.
सकाळी द्यायचं आहे.
याचे लड्डू बनवले.
साखर कोण नाही वापरला याच्यात?
गूळ आहे सर याच्यात.
हं. साखर वापरली असतं तर का झाला असता?
नाही सर, ते पिघलले असते ना मग.
हं?
हे कशापासून बनवले?
हे रेडीमेड
रेडीमेड आहे का?
आणि हे.
माझे नाव सीताराम मडावी.
हां.
शाळेचं नाव काटली, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा काटली येथे मी स्वयंपाकी आहे.
आवाज आवाज. हां. हां, का बनवल्या?
मी मी अप्पे बनवलं आहे.
तो खरंच उपयोग बनवता येते.
अप्पे
चला पण हां, काय कशाचे बनल्या?
हे चण्यापासून बनवले आहे.
हं.
चणा म्हणजे भिजू टाकून नाही का, चणा चणा भिजू टाकून त्याला थोडासा वाटून नाही का, चणा, चवळी, वाटाणा,
हां, ओला चणा का? हां. हं. हं.
गाजर, बीट हे काही साधे आहे.
हं.
आपल्या बीट बीटापासून फक्त बीट थोडासा
गाजर का टाकलं याच्यात? पीठ कोणतं वापरलं आपण?
पीठ भिजवलेला आहे हे करून
नाही नाही, तांदळाचा पीठ हो.
तांदळाचं पीठ काही मिक्स नाही का, डाळी आणि हे.
हां हां.
माझे नाव मोहिनी गिरा उतरवचीवार आहे. मी जीप उच्च प्राथमिक केंद्र शाळा केंद्रशाळा काटली इथून आहे.
जे पा तुम्ही पालक आहात का? पालक.
पालक.
अच्छा, हां.
मी आज उकड्या तांदळापासून पराठे बनवले आहेत. चार प्रकारचे पराठे आहेत.
पराठा हां. हो.
हे पराठे बनवले आहेत. पालक पराठा आहे. पालक पराठ्यापासून आपल्याला लोह, खनिजे, प्रथिने सगळं काही इथंच मिळतं.
अच्छा.
आणि हे आहेत गाजर पराठा आहे. गाजर पराठा हे डोळ्यासाठी चांगलं आहे आणि त्याच्यात ए जीवनसत्व मिळतात.
हां.
आणि ही बीट पराठा आहे.
अच्छा.
बीट पराठा हे रक्तवाढीसाठी चांगलं राहते. सिकलसेल यासारख्या बिमारासाठी नाही का चांगलं राहते. आणि इथं मेथी पराठा आहे. मेथी आणि शेवगा शेवगा पानांचे पराठे आहे.
हां, म्हणजे सगळ्यासाठी एकच प्रकारचा तांदूळ वापरलेला आहे का मग?
नाही नाही, तांदूळ नाही.
हां.
तांदूळ आणि ज्वारी, ज्वारीचं पीठ, म्हणजे सगळे कडधान्य मिक्स आहे.
अच्छा अच्छा.
कडधान्य मिक्स आहे.
चटण्या काय केल्या जवळ?
हे शेंगदाणा चटणी आहे, खोबरा चटणी आहे, दह्याची चटणी आहे आणि चिंचाची चटणी आहे सर. यांच्यासोबत आपण कोणती चटणी वापरू शकतो.
हं.
सलाद आहे सर, हा कडधान्यापासून बनवला, मोठ आलेला. आपण कधी पण हे खाऊ शकतो आणि शरीरासाठी चांगलं आहे सर.
हां. हे म्हणजे न्याहारीसाठी आपल्याला वापरता येईल.
हो.
लहान मुलासाठी तर चांगलं आहे, वाढीसाठी वगैरे.
लहान मुलांना, हो.
बीट असे लहान मुलं खायला नाही पाहत, असे खायला नाही पाहत ना, कसं वेगळं वाटतं म्हणून पराठे बनवलं तर चालून जातात त्यांना.
हां, मुलं खायला नाही पाहत. हां हां. ते खातात डब्यामध्ये वगैरे आपल्या मुलांना देता येते.
गाजर वगैरे असे फेकून देतात खाता खाता, असे पराठे राहिलं तर बरोबर डब्याला.
हं.
नगरी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नगरी.
अच्छा, हां. आणि हे काय आहे?
हे आलूचे भजे बनवले आहेत.
आलूचे. काय त्यात टाकलं आहे?
याच्यात बेसन टाकलं आहे आणि तळले आहेत.
तळलेले आहेत.
हो.
अच्छा अच्छा. हे केव्हा हे करायचे, याचा उपयोग पोरांना आपण दिला आता हे सगळ्यांना.
ह्या मुलांचा सकाळी नाश्ता द्यायचे मुलांना सकाळी. आणि
तेलकट पदार्थ पोरांना त्रासदायक होईल ना मग.
हा दही आहे.
हं.
दही मुलांना पौष्टिकच आहे.
हां.
आणि हे नाही का पपईचे फळांचे वडे बनवले आहेत.
हो, विचार.
हे मग तांदळाचं पीठ टाकून पपईचे वडे बनवले आहेत.
हां.
आणि हे तांदळाच्या पिठाची भाकर आणि तो शेंगदाणे टाकून मिरचीचा कुचला.
हां. हा मिरच्या कुटतो का? चव चांगली झाली तुमची.
सायली भैसारे,
हं, म्हणजे गाव सांगा का?
नवरगाव इथून आलेली आहे आणि हे मसाला भात बनवले आहे आम्ही.
हं, इथून आलेले. हां. हां.
ह्या मसाला भातमध्ये फोर्टिफाईड तांदळाचा वापर केला आहे. याच्यामध्ये आम्ही हे तां तांदूळ आणि चणा, वाटाणा टाकून बनवलेला आहे.
हां.
याच्यामध्ये आम्ही म्हटलं म्हणजे हे बी टाकू शकतो भाजीपाला, जसे की गोबी, आलू, अजून सोय सोयाबीन वडी टाकू शकतो.
हं, टाकलीच नाही ना तू? हं.
त्याच्यामध्ये आपण काय बी ॲड करू शकतो सर.
हां हां.
आणि हे आपण शाळेमध्ये पण देतो ना शनिवारला, म्हणजे नेहमी खाऊ शकतो.
हं. म्हणजे हे मोड आलेले वगैरे टाकलं असतं तर याच्यात मोड आ- आलेले ते ते जास्त उपयोगी झाले असते ना का, पौष्टिक.
माझे पूर्ण नाव लीला उद्धव लोडे, जिल्हा परिषद शाळा कोरला.
हां, सांगा का बनवल्या?
मी ज्वारीपासून थालीपीठ बनवला ज्वारी.
थालीपीठ. हां, का का टाकलं याच्यात?
याच्यामध्ये मेथीची भाजी आहे, चवीपुरता तिखट, मीठ चा वापर करून खिचडी बनवली आहे.
हां. हां.
ज्वा हो.
याच्यात ज्वारी टाकले का? हे शिजली भिजली का?
हो हो.
हं.
आणि ज्वारीच्या पिठाचे वडे आहे.
ज्वारीच्याच पिठाचे वडे. तांदूळ नाही टाकले का याच्यात?
नाही.
का का टाकले ज्वारीच्या पिठामध्ये?
ज्वारीच्या पिठामध्ये धनिया पावडर, जिरा पावडर,
हं.
ज्वारीचा पीठ, सांबार टाकून.
आणि हे.
चविष्ट लज्जतदार असे पदार्थ सगळ्या स्पर्धकांनी आणले होते. आम्ही तर ते पदार्थ म्हणजे स्वतःसुद्धा एवढे छान बनवू शकत नाही, एवढे सुंदर बनवले होते. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तर आत्ताच जी स्पर्धा आयोजित केलेली होती तर सगळ्यांचे पदार्थ एवढे छान होते की कोणाला पहिला, कोणाला दुसरा, कोणाला तिसरा नंबर द्यावं असा प्रश्न जज लोकांना नक्कीच पडलेला असेल. तरी पण स्पर्धा म्हटल्यावर क्रमांक देणं हे अपरिहार्य आहेच.
ताई मीना लोडे कोरला यांना जाते यांना जाते.
हां, ज्वारीची हां हां कोण आहे काय? या वगैरे.
अशा प्रकारे ही केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला केंद्रशाळा काटली येथे आदरणीय केंद्रप्रमुख रवी मुलकलवार सर यांच्या मार्गदर्शनात अत्यंत उत्साही वातावरणात पार पडली. तृणधान्यातील फोर्टिफाईड तांदळाचा वापर आपण कशा पद्धतीने आहारात करू शकतो या विषयावर आधारित या पाककृती स्पर्धेला उदंड प्रतिसाद देत केंद्रातील सर्व शाळातील स्वयंपाकी, मदतनीस आणि माता पालकांनी यामध्ये सहभाग नोंदविला.